नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educareमध्ये आपले स्वागत आहे. मुलींना मोफत शिक्षण योजना या संदर्भाने अनेक विद्यार्थी व पालकांचे प्रश्न येत होते की या संदर्भाने जर काही अपडेट असेल तर आम्हाला अपडेट करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक छोटीशी अपडेट कव्हर करणार आहोत. साम या न्यूज पोर्टलवर मुलींना मोफत शिक्षण योजना या संदर्भाने काही अपडेट्स आलेले आहेत, तर ते अपडेट काय आहेत ते आता आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण हे पोर्टल पाहत आहोत. यामध्ये तुम्ही पाहू शकता मुलींना मोफत शिक्षण योजना. यामध्ये चंद्रकांत पाटील यांनी काय सांगितलं आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. राज्यभरातील मुलींना मोफत शिक्षण देण्याची घोषणा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांनी केली होती, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही. यावरून विरोधकांनी चंद्रकांत पाटील यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. आता याबाबत चंद्रकांत पाटील यांनी अपडेट दिली असून सत्तावीस तारखेपासून याचा जी आर काढला जाणार आहे. तर अशा प्रकारची ही अपडेट आपल्याला साम या न्यूज पोर्टलवर मिळालेली आहे. याचा अर्थ असा आहे की लवकरच आता मुलींना मोफत शिक्षण योजना या संदर्भाने आपल्याला अपडेट मिळेल. आजचा जर आपण विचार केला तर आज चोवीस जून आहे आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितल्यानुसार सत्तावीस तारखेपासून मुलींना मोफत शिक्षण योजना हा जी आर काढला जाऊ शकतो. तर विद्यार्थी आणि पालकांनी साधारण आणखी वन वीक वेट करा. या पुढील आठवड्यामध्ये आपल्याला मुलींना मोफत शिक्षण योजना या संदर्भाने पूर्ण क्लॅरिफिकेशन मिळणार आहे की ही योजना या वर्षीपासून लागू होणार आहे का नाही, तसेच ही योजना लागू झाली तर कोणत्या कोणत्या कोर्सेससाठी लागू असेल, प्रायव्हेट कॉलेज तसेच डीम युनिव्हर्सिटीमध्ये ही योजना लागू राहील का, या संदर्भाने आपल्याला येणाऱ्या काळामध्ये डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे. तर ही छोटीशी अपडेट तुमच्यासोबत शेअर करायची होती. जर हा न्यूज आर्टिकल तुम्हाला डिटेलमध्ये वाचायचा असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा न्यूज आर्टिकल डिटेलमध्ये वाचू शकता.